माढ्यात सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा मेळावा, शासनाच्या योजनांची दिली जाणार माहिती. माढा महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राबवण्यात येणाऱ्या लोककल्याणकारी योजनांची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये तालुकास्तरीय मेळावे आयोजित करण्यात आले आहेत. या अनुषंगाने माढा येथे सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी हा मेळावा संपन्न होणार आहे. याबाबत इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूर कार्यालयाच्या सहाय्यक संचालिका मनीषा फुले व माढा तालुका मेळावा नियंत्रक गणेश चव्हाण यांना माहिती दिलेली आहे. माढा येथील जगदाळे मंगल कार्यालय येथे सकाळी 10 ते 3 यावेळेत सदर मेळावा पार पडणार आहे. याप्रसंगी माढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय बबनरावजी शिंदे व जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा शिवसेना जिल्हा समन्वयक माननीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तर माढ्याच्या कर्तव्यदक्ष नगराध्यक्षा माननीय ॲडव्होकेट मिनलताई साठे या अध्यक्षस्थानी असणार आहेत. तर तहसीलदार माननीय विनोद रणवरे, गटविकास अधिकारी महेश सुळे, भटके विमुक्त संघटनेचे पदाधिकारी, वीरशैव लिंगायत समाज संघटनेचे पदाधिकारी, नाभिक संघटनेचे पदाधिकारी, वडार समाज संघटनेचे पदाधिकारी, गुरव समाज संघटनेचे पदाधिकारी आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे. यावेळी इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळा, वसतिगृह, राबवल्या जाणाऱ्या विविध शिष्यवृत्ती योजना, वसंतराव नाईक तांडा वस्ती सुधार योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत वैयक्तिक घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना, पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना, इतर सामाजिक योजना, संस्थात्मक योजना, महामंडळे आदी विषयांची माहिती दिली जाणार आहे. या मेळाव्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन इतर मागास बहुजन विभाग सोलापूरच्या वतीनं करण्यात आलं आहे.